मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. वाढत्या सायबर गुन्ह्यांच्या बाबत नागरिकात जनजागृती व्हावी म्हणून ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र सायबर विभागाने काही मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत. त्या अनुषंगाने मुरबाड पोलीस उपविभागीय कार्यक्षेत्रात dysp अनिल लाड यांच्यामार्फत प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये सायबर गुन्हे आणि अंमली पदार्थ विरोधात दुष्परिणाम आणि त्या गुन्ह्यातील शिक्षा याविषयी मार्गदर्शन करण्यात येत आहे. मुरबाड पोलीस उपविभागात सायबर अवेअरनेस बाबत शाळा कॉलेजमध्ये समुदाय कार्यशाळा, पथनाट्यद्वारे जनजागृती करण्यात येत असून त्यात पोलीस अधिकारी, पोलीस पाटील, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी होत असल्याचे मुरबाड उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल लाड यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
महाराष्ट्र पोलिसामार्फत आज देशात आणि महाराष्ट्रात होणाऱ्या सायबर गुन्ह्यांच्याबद्दल नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी महाराष्ट्र सायबर विभागाने ज्या आमच्यासाठी मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, त्या अनुषंगाने आम्ही माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर स्वामी सरांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये आणि मुरबाड डिव्हिजनमध्ये आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनला जनजागृतीचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. यामध्ये प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये आमचे अधिकारी जाऊन त्या ठिकाणी जे सायबरचे गुन्हे आहेत ते कसे घडतात, ते घडल्यानंतर त्यामध्ये पैसे लोकांचे कसे जातात, ते कसे ब्लॉक केला पाहिजे, त्यासाठी कोणत्या नंबरला कॉन्टॅक्ट केला पाहिजे, याचं सगळं मार्गदर्शन त्यामध्ये केलं जातं. त्याचबरोबर अंमली पदार्थ विरोधी ज्या गुन्हे आहेत त्यामध्ये अंमली पदार्थ म्हणजे काय, अंमली पदार्थाचे दुष्परिणाम काय, अंमली पदार्थ कोण विकतं, अंमली पदार्थाच्या गुन्ह्यामध्ये किती शिक्षा आहे, अंमली पदार्थाच्या व्यापारामध्ये किंवा गुन्ह्यामध्ये फसला तर त्याच्या कुटुंबाची कशी वाताहत होते, ह्या सगळ्यांबद्दल आमचे अधिकारी आज मार्गदर्शन करतायत. शाळामध्ये प्रोग्राम घेत आहेत, पोलीस पाटलांचे प्रोग्राम घेत आहेत, कॉर्नर्सला घेत आहेत. त्याचबरोबर आम्ही भीतीचित्र प्रसिद्ध करतोय, पोस्टर्स प्रसिद्ध करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचे, आज तुम्ही आज आमच्याकडे आलाय, तुमच्यासारखे जे स्थानिक पत्रकार जे आहेत, लोक यूट्यूबर्स आहेत, इन्फ्लुएन्सर आहेत, आज आमचं तुम्हालाही आव्हान आहे की तुमच्या मार्फतीनं लोकांच्या जनजागृती करणं गरजेचं आहे. जर असे त्यांना कॉल आले, OTP मागितला तर हे लोकांनी ते दिले नाही पाहिजेत. OTP दिला, चुकून पैसे गेले तरीसुद्धा ताबडतोब तो पोलिसांच्याकडे यायला पाहिजे. तो पोलिसांच्याकडून तो नंबर ताबडतोब त्यांचा ब्लॉक करून घेऊन त्याच्यामध्ये जे नोडल ऑफिसरला आम्ही कळवतो त्या त्या पेमेंट UPI payment आहे त्यांच्या आणि त्याच्यामुळं ते पैसे ब्लॉक केले जातात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो गोल्डन आवर आहे त्यामध्ये ताबडतोब अप्रोच होणं पोलिसांना ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. ते जर नागरिकांनी केलं तर त्यांचे पैसे जाणार नाहीत. लोकांनी आमिषाला बळी नाही पडलं पाहिजे. लोकांनी आता ज्या वेगवेगळ्या स्पंजी स्कीम आहेत त्याला बळी नाही पडलं पाहिजे. लोकांनी अंमली पदार्थांनी विद्यार्थ्यांनी बळी नाही पडले. त्याच्यामुळे लोकांचं, नागरिकांचं, कुटुंबाचं खूप मोठं आणि देशाचं खूप मोठं नुकसान होत असतंय. तर माझं आपल्या सर्वांच्या माध्यमातून ह्या murbad विभागाच्यातील सर्व आणि ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण जे सायबर गुन्हे घडत आहेत त्या बाबतीत तुमच्या बाबतीत असे फोन आले, कुणी OTP मागितला, तुम्ही चुकून कुठली लिंक डाउनलोड करू नका, ज्या फसव्या व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये लिप्त होऊ नका. डिजिटल अरेस्ट असेल तर तुम्ही ताबडतोब आपली मदत स्थानिक पोलीस स्टेशनची घ्या. डिजिटल अरेस्ट अशी कोणतीही पोलीस अटक करत नाही. कोणतंही विभाग, CBI, narcotics विभाग, असं कोणतंही डिजिटल अरेस्ट ही कायद्यातली तरतूदच नाही. त्यामुळं या बाबतीत नागरिकांनी घाबरायचं नाही, तर आपल्या पोलिसांना, स्थानिक पोलिसांना ताबडतोब अप्रोच व्हायचा आहे. असा जर कोणी तुम्हाला करत असेल स्थानिकांनी आणि कोणत्याही प्रकारे तुम्ही त्यांना घाबरून तुमचं काहीतरी पार्सल आलं आहे, तुमचं काहीतरी तुमचे पार्सलमध्ये ड्रग्ज आहेत, तुम्ही हे पैसे ट्रान्सफर केले, तुमच्या अकाउंटला हे पैसे ट्रान्सफर केले, स्वतः न उत्तर देता स्थानिक पोलिसांची मदत घ्या, जेणेकरून तुमची फसवणूक टळणार आहे. आणि त्याच्यामधून तुमच्या आणि तुम्ही फक्त ज्या ऐकतोय तोच नाही तर तुम्ही तुमच्या कुटुंबाला सावध करा, तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराला सावध करा आणि आपण सगळे मिळून हा सायबर आणि अंमली पदार्थाचा जो काही आपला प्रसार आहे तो टाळूया आणि आपण हे नियंत्रित करून आपल्या जनतेचं सगळ्यांचं संरक्षण करूया. मी महाराष्ट्र पोलीस आणि ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस मी आपल्याला नम्र आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, प्रश्न विचारू सर, हनी ट्रॅपवर आपण काही मार्गदर्शन कराल का?
हां, येस, अगदी बरोबर आहे.
हनी ट्रॅप सारखं सध्या म्हणजे आणि एक फेसबुकला फेक अकाउंट तयार करून.
ती एक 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 गोष्ट, हा, हे अजून एक मी तो यामध्ये ऍड करू इच्छितो की हनी ट्रॅपमध्ये मुलींच्या नावाने तुम्हाला फ्रेंड रिक्वेस्ट येतात, त्यामध्ये तुम्ही मुलगी आहे म्हणून त्याला हे करतात. अनेकदा कॉल येतात मुलींचे फेसबुक फोटो असलेले आणि त्यावेळी त्या मुली अचानक तुमचं स्क्रीन सेव्हिंग शॉट करून त्या स्वतः अश्लील वर्तन करून ते रेकॉर्ड करतात, ब्लॅकमेल करतात. असं असेल तरी सुद्धा घाबरू नका, पोलीस तुमच्या मदतीला आहेत. तुम्ही ताबडतोब पोलिसांच्याकडे अप्रोच व्हा, जेणेकरून हनी ट्रॅपमध्ये सापडणार नाही. आणि स्वतः यामध्ये गुंतू नका, कुणाच्या तर आमिषाला बळी पडू नका, जेणेकरून ती मुलगी तुम्हाला लोभात पाडून तुमच्याकडून तुमचे काही ते प्रायव्हेट फोटो मागवून तुम्ही त्यात बळी पडून मग हनी ट्रॅपमध्ये अडकू नका, अशी तुम्हाला विनंती आहे. त्याचबरोबर फेसबुकमध्ये अनेक अननोन अकाउंटवरून तुम्हाला फ्रेंड रिक्वेस्ट येते किंवा इन्स्टावरून, तर कृपा करून सगळ्यांना विनंती आहे की अननोन व्यक्तीकडून आलेली कोणतीही रिक्वेस्ट मान्य करू नका किंवा ॲक्सेप्ट करू नका किंवा अननोन व्यक्तीकडून आलेली मोबाईलवर कुठलीही लिंक डाउनलोड करू नका, जेणेकरून तुमचा मोबाईल हॅक होईल असं कोणतंही करू नका. कोणालाही पासवर्ड शेअर करू नका, कोणालाही ATM pin number share करू नका. जर असं केलं तर तुमचा ताबडतोब त्या ATM card block करा, तुमच्या बँकेची मदत घ्या, संबंधित UPI payment जे सर्व्हिसेस आहेत त्याची मदत घ्या आणि तुमचं अकाउंट ब्लॉक करा, जेणेकरून पुढचा जो अनर्थ टळणार आहे तो टाळला जाईल.